श्री स्वामी समर्थ. नमस्कार, कसे आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा आणि भरभराटीचा तसेच आनंदाचा जावो हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
येत्या 20 नोव्हेंबरला म्हणजेच गुरुवारी आलेली आहे कार्तिक अमावस्या. कार्तिक अमावस्येच्या दिवशी कार्तिक महिन्याची समाप्ती होऊन दुसऱ्या दिवशी पवित्र अशा मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात होणार आहे. या कार्तिक अमावस्येचा प्रारंभ 19 नोव्हेंबरला सकाळी 9:43 होणार आहे आणि समाप्ती 20 नोव्हेंबरला दुपारी 12:16 होणार आहे. उदयतिथीनुसार कार्तिक अमावस्या ही 20 नोव्हेंबरला म्हणजेच गुरुवारी साजरी केली जाणार आहे. परंतु अमावस्येचे जे काही उपाय सेवा आहेत ते आपल्याला करायचे आहेत, ते तुम्हाला 19 नोव्हेंबरला म्हणजेच बुधवारी आणि 20 नोव्हेंबरला गुरुवारी दोन्ही दिवशी करू शकता, कारण या दोन्ही दिवसांमध्ये ही अमावस्या तिथी ही आहे आलेली. ज्योतिषशास्त्रात आपल्या हिंदू धर्मातील प्रत्येक दिवसाचं विशेष एक महत्त्व असतं. त्याचप्रमाणे प्रत्येक महिन्यामध्ये येणारी अमावस्या ही देखील खूप खास मानली जाते. अशातच कार्तिक महिन्यातील अमावस्येचे एक वेगळे महत्त्व असते. यावर्षी कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्येला स्नान आणि दान करण्याला खूप महत्त्व दिले जाते. कार्तिक अमावस्येला स्नानाचे विशेष महत्त्व असल्याने या दिवशी अनेक जण पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करत असतात. यामुळे पितृदोष दूर होतो. धार्मिक मान्यतेनुसार या कार्तिक अमावस्येच्या दिवशी पूर्वज हे मृत्यूलोकातून पृथ्वीलोकात येतात आणि त्यामुळे पितरांसाठी श्राद्ध, तर्पण, पिंडदान इत्यादी महत्त्वाचे विधी केले जातात. यामुळे पितृदोष नाहीसे होऊन पितरांचा आशीर्वाद मिळतो. कार्तिक अमावस्येला पितरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी कार्तिक अमावस्येला दान करणे खूप शुभ मानले जाते. अमावस्येचा दिवस म्हटलं की बरेच जण खूप घाबरतात की अमावस्या हा दिवस हा वाईट आहे. परंतु अमावस्या हा दिवस वाईट नसून या दिवशी ज्या नकारात्मक लहरी असतात, ज्या वाईट शक्ती असतात, त्यांचा प्रभाव जो आहे तो इतर दिवसांपेक्षा जास्त असतो इतर दिवसांच्या तुलनेत. त्यामुळे त्यांचा वाईट परिणाम घरातील लहान मुलं, आजारी व्यक्ती यांवर पडत असतो. त्यामुळे अमावस्या तिथी आपल्याला वाईट आहे असं वाटतं, परंतु अमावस्या हा दिवस आपल्याला महिन्यातून एकदा मिळत असतो. या दिवशी आपण नकारात्मकता, वाईट शक्ती, नजरदोष, नजरबाधा दूर करण्यासाठी जे काही उपाय करतो तर ते 100% प्रभावी ठरत असतात. त्याचा आपल्याला खूप पटकन फलप्राप्त होते. आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. कार्तिक अमावस्येला तुम्ही काही नाही केले तरी चालेल, पण प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी इथे लावा एक असा दिवा. हा दिवा लावल्याने मुलांचे सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी दूर होऊन अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात प्रगती होईल भरभरून अशी. त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळेल, मुलांच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. तर असा हा दिवा जो आहे कुठे लावायचा, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय तुम्हाला मुलांसाठी करायचा आहे. मुलांसाठी किंवा मुलांसाठी दोघांसाठी तुम्ही करू शकता. मुलं लहान असतील किंवा कितीही मोठी असतील तरीसुद्धा हा सर्वांसाठी उपाय तुम्ही करू शकता. तर पहा, आपल्याला हा जो उपाय करायचा आहे तो बुधवारी 19 नोव्हेंबरला संध्याकाळी करायचा आहे, कारण सकाळी अमावस्येचा प्रारंभ होणार आहे आणि हा उपाय आपल्याला अमावस्येच्या काळात करायचा आहे. त्यामुळे बुधवारी तुम्ही 19 नोव्हेंबरला संध्याकाळी 6 नंतर रात्री 9:30 वाजेपर्यंत हा उपाय करू शकता. जर तुम्हाला 19 नोव्हेंबरला जर शक्य नाही झालं तर 20 नोव्हेंबरला सकाळी 12 वाजायच्या अगोदर मुलांसाठी हा जो उपाय आहे तो करायचा आहे. तर बघा, आपल्या घरातील मुलांना बाहेरच्या एखाद्या व्यक्तीची वाईट नजर किंवा नजरदोष झालेला असेल, मुलांना अनेक समस्यांना सामोरे जावं लागत असतं आणि नजरदोष हे प्रत्येक मुलाला लागत असते. आणि नजरदोष हा फक्त बाहेरच्या व्यक्तींचा लागत नाही, तर आपल्या घरातील आई-वडिलांची सुद्धा मुलांना नजर लागत असते. आणि जेव्हा नजरदोष ही मुलांना जास्त प्रमाणावरती लागते तेव्हा मुलांचं आयुष्य हे देखील उद्ध्वस्त होऊ शकतं. कारण बघा, ज्या व्यक्तीला नजरदोष लागतो तेव्हा त्या व्यक्तीमध्ये जी काही सकारात्मकता आहे, जी काही ऊर्जा आहे तर ती कमी होते आणि त्या व्यक्तीला थकवा जो आहे तो जाणवू लागतो. आणि जेव्हा नजरदोष लागतो तेव्हा त्या व्यक्तीची कोणत्याही क्षेत्रामध्ये प्रगती होत नाही, त्या व्यक्तीला यश प्राप्त होत नाही. जसं की घरामध्ये लहान मुलं असेल, सतत हट्टीपणा करतात, चिडचिडेपणा करतात, सांगितलेलं ऐकत नाहीत किंवा आपली मुलं जेव्हा घरातून बाहेर पडतात तेव्हा ती खूप चांगली असतात, परंतु बाहेरून पुन्हा घरात येतात तेव्हा अचानक मुलं चिडचिड करायला लागतात किंवा मुलांना ताप येतो. तर हा सुद्धा एक नजरदोषचाच प्रकार असू शकतो आणि म्हणून मुलांसाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर बघा, जर तुमची मुलं मोठी असतील, भरपूर शिकलेली आहेत, परंतु त्यांना मनासारखी नोकरी मिळत नाही, लग्नाचं वय आहे परंतु मनासारखा जोडीदार मिळत नाही, मुलांच्या या सर्व समस्या दूर होण्यासाठी हा उपाय कार्तिक अमावस्येला नक्की करा. हा उपाय जर तुम्ही केला तर मुलांची वाईट नजरदोषाचा जो त्रास आहे तर तो दूर होतो.
आणि मुलांची प्रगती व्हायला सुरुवात होते. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक दिवा लागणार आहे. तर हा दिवा जो आहे कणकेचा बनवायचा आहे. थोडंसं गव्हाचं कणिक घ्या आणि त्या कणकेमध्ये मीठ टाकायचं नाही, थोडीशी हळद टाकायची, त्याचा एक दिवा तयार करायचा. उपाय करण्यासाठी तुम्ही कणकेचा दिवा घ्यायचा प्रयत्न करा, इतर कोणत्याही धातूचा दिवा तुम्ही घेऊ नका, कारण कणकेचा दिवा हा सर्वश्रेष्ठ मानला जातो आणि नकारात्मकता, नजर दोष दूर करण्यासाठी कणकेचा दिवा जो आहे तो वापरला जातो. तर आपल्याला कणकेचा दिवा चौमुखी तयार करायचा. त्यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला चार दिशेला चार वाती घालायच्या आहेत. त्यानंतर त्या दिव्यामध्ये आपल्याला मोहरीचं तेल घालायचं आहे. मोहरीचंच तेल घालण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण मोहरी जी आहे ती नकारात्मकता, वाईट शक्ती दूर करण्याचं काम करत असते. म्हणूनच बघा, तांत्रिक शक्तीमध्ये देखील मोहरीचा वापर केला जातो, म्हणून मोहरीचं तेल तुम्हाला घालायचं आहे. जर तुमच्याकडे मोहरीचं तेल नसेल तर तुम्ही तिळाचं तेल किंवा मग इतर कोणतंही तेल जे तुमच्याकडे असेल ते घालू शकता, परंतु प्रयत्न करा तुम्ही मोहरीचंच तेल घाला. त्यानंतर एक प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये आपल्याला हा जो दिवा आहे हा ठेवायचा आहे आणि यानंतर हा दिवा आपल्याला आपल्या देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे. देवघरामध्ये हा चौमुखी दिवा लावण्यापूर्वी तुमच्या देवघरामध्ये तुम्ही रोज नेहमी दिवा लावता तो प्रज्वलित करा, धूप दीप अगरबत्ती लावा आणि यानंतर हा चौमुखी दिवा इथे तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. एक आसन घ्यायचं आहे, त्या आसनावरती आपल्या मुलांना बसवायचं आहे. यानंतर चिमूटभर पिवळी मोहरी आपल्याला हातामध्ये घ्यायची आहे. पिवळी मोहरी नसेल तर तुम्ही काळी मोहरी घ्या आणि यानंतर ही मोहरी आपल्या मुलांच्या डोक्यावरून ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो गोलाकार, त्या प्रकारे 7 वेळा उतरवून घ्यायची आहे आणि ती मोहरी त्या दिव्यामध्ये टाकायची आणि त्यानंतर तो दिवा मुलांवरून 7 वेळा उतरवून घ्यायचा आहे. आणि नंतर हा दिवा तुम्हाला घराच्या बाहेर जाऊन घराच्या बाहेर एखाद्या साईडला कोपऱ्यामध्ये ठेवायला जागा असेल तिथे हा दिवा ठेवायचा आहे. दिवा चालू आहे की विझला आहे हे तुम्हाला पाहण्याची गरज नाही. दिवा फक्त तुम्ही घराच्या बाहेर ठेवून द्या, जिथे कोणी जात नाही वगैरे, किंवा मग तुम्ही बाल्कनीमध्ये ठेवला तरीसुद्धा चालेल. आता बघा, तुमच्या घरामध्ये 2 मुलं असतील तर तुम्हाला हा उपाय कसा करायचा, तर वेगवेगळे 2 दिवे जे आहे ते तयार करायचे. एका मुलासाठी वापरलेला दिवा दुसऱ्या मुलासाठी वापरता येणार नाही. तुमची मुलं जर बाहेरगावी शिकायला असतील तर हा दिवा तुम्हाला 4 दिशेला उतरवून घ्यायचा आहे. मुलांचं नाव घ्यायचं किंवा मुलांना व्हिडिओ कॉल करून त्यांचा फोटो असेल तर त्यांच्यावरून सुद्धा हा दिवा तुम्ही उतरवून घेऊ शकता. आणि बाहेरगावी असलेल्या मुलांसाठी तुम्हाला हा उपाय करू शकता. आता दुसऱ्या दिवशी हा दिवा तुम्हाला उचलायचा आणि एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन ठेवायचा. तिथे असणारे पक्षी, कीटक, मुंग्या तो दिवा खाऊन जातील. तर अशा पद्धतीने प्रत्येक आईने या कार्तिक अमावस्येला आपल्या मुलांसाठी हा उपाय जो आहे तो अवश्य करायचा आहे. हा उपाय केल्याने मुलांचे सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी दूर होऊन मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होते आणि आपल्या मुलांवरती कधीही वाईट संकट, विघ्न जे आहे ते येत नाही. तर बघा, ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यापर्यंत पोचवायची होती. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.